या व्हिडिओतून मी तुमच्यासोबत खूप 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 सुंदर माहिती शेअर करणार आहे. मी तुम्हाला कधीच म्हणत नाही की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा किंवा व्हिडिओ शेअर करा, पण हो, एक गोष्ट मात्र नक्की म्हणत असते, जेव्हा एखाद्या व्हिडिओतून मला खूप सुंदर अशी माहिती तुमच्यासोबत शेअर करायची असते आणि ती माहिती आपल्या प्रत्येकापर्यंत पोहोचावी, आपल्या प्रत्येकाला ती माहिती माहीत व्हावी, प्रत्येकाने ते ऐकावं अशी माहिती असेल तर नक्कीच मी म्हणते की हा व्हिडिओ पूर्ण बघा. आणि त्यापैकीच हा एक व्हिडिओ आहे. इतकी दुर्मिळ आणि सुंदर माहिती आहे की जी प्रत्येकानेच ऐकायला हवी आणि जी प्रत्येकालाच माहीत असायला हवी. त्यामुळे तुम्हा सर्वांना प्रेमळ एक नम्र विनंती की हा व्हिडिओ पूर्ण बघा, माहिती खरोखरच खूप सुंदर आहे. अनंत चतुर्दशीच्या दिवशी अनंत चतुर्दशी व्रत केलं जातं, हे तर तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. आणि अनंत चतुर्दशीच्या दिवशी अनंताचा धागासुद्धा तयार केला जातो, ज्यामध्ये 14 गाठी असतात. तर हा धागा कसा तयार करायचा, हा धागा महिलांनी पुरुषांनी कोणत्या हातामध्ये बांधायचा, नंतर ह्या धाग्याचं काय करायचं आणि सर्वात महत्त्वाचं की हा अनंताचा धागा का बांधायचा, का तयार करायचा आणि याच्यामध्ये 14च गाठी का मारायच्या, या 14 गाठींचं काय महत्त्व आहे, अशी सगळी माहिती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. परत एकदा प्रेमळ विनंती की हा व्हिडिओ पूर्ण बघा. अनंत म्हणजे जो कधी मावळणार नाही आणि कधी संपणार नाही आणि चतुर्दशी म्हणजे चैतन्यरूपी शक्ती. गतवैभव प्राप्त करण्यासाठी श्री विष्णू देवतेला अनुसरून केल्या जाणाऱ्या या व्रतामध्ये शेषनाग आणि यमुनेचेही पूजन केले जाते. या व्रताची मुख्य देवता अनंत म्हणजेच भगवान श्री हरी श्री विष्णू असून शेष आणि यमुना या गौण देवता आहेत. या व्रताचा कालावधी 14 वर्षाचा आहे. या दिवसाला एवढं महत्त्व का आहे बरं? अनंत चतुर्दशीला एवढं महत्त्व का आहे? अनंताचे व्रत करण्याचा दिवस म्हणजे देहातील चेतना स्वरूप क्रियाशक्ती श्री विष्णुरूपी शेष गणाच्या आशीर्वादाने कार्यरत करण्याचा दिवस. ब्रह्मांडात या दिवशी श्री विष्णूच्या पृथ्वी, आप आणि तेज या स्तरावरील क्रियाशक्तीरूपी लहरी कार्यमान असतात. श्री विष्णू तत्वाच्या उच्चाधिष्ठित लहरी सर्वसामान्य भक्तांना ग्रहण करणे शक्य नसल्याने निदान कनिष्ठ रूपातील या लहरींचा तरी सर्वसामान्यांना लाभ होण्यासाठी या व्रताची हिंदू धर्मात योजना केली आहे. या अनंत व्रतामध्ये आपण 14 गाठींचा एक धागा तयार करतो आणि तो आपण आपल्या हातामध्ये घालायचा असतो. तर हा एक गाठीचा धागा नाहीये बरं का, या प्रत्येक एका एका गाठीचं महत्त्व आहे. ते असं की मानवी देहात 14 प्रमुख ग्रंथी असतात. या ग्रंथीचे प्रतीक म्हणून या दोऱ्याला 14 गाठी असतात. प्रत्येक ग्रंथीची विशिष्ट देवता असते आणि या देवतांचे या गाठींवर आवाहन केले जाते. दोऱ्यांची गुंफण ही देहातून एका ग्रंथीपासून दुसऱ्या ग्रंथीपर्यंत वाहणाऱ्या क्रियाशक्तिरूपी चेतनेच्या प्रवाहाचे प्रतीक आहे.
14 गाठींच्या दोऱ्याची मंत्राच्या साहाय्याने प्रतिकात्मक रूपात पूजा करून ब्रह्मांडातील श्री विष्णुरूपी क्रियाशक्तीच्या तत्वाची दोऱ्यात स्थापना करून असा क्रियाशक्तीने भरीत दोरा दंडात बांधल्याने, मनगटात बांधल्याने देह पूर्णता या शक्तीने प्रभारित होतो. यामुळे चेतनेच्या प्रवाहाला गती मिळून देहाचे कार्यबल वाढण्यास सहाय्य मिळते. जीवाच्या भावाप्रमाणे हे कार्यबळ टिकवण्याचा कालावधी अल्पाधिक असतो. त्यानंतर परत पुढच्या वर्षी जुने दोरे विसर्जित करून क्रियाशक्तीने प्रभारित नवीन दोरे बांधले जातात. अशा रीतीने जीवनात चेतनेला सतत श्री विष्णूच्या क्रियाशक्तीरूपी आशीर्वादाने कार्यरत ठेवले जाऊन जीवन आरोग्य संपन्न तसेच प्रत्येक कृती आणि कर्म करण्यास पुष्ट बनवले जाते. या अनंत व्रताबद्दल पुढची माहिती शेअर करण्यापूर्वी अनंताचा धागा कसा तयार करायचा, महिलांनी कोणत्या हातात बांधायचा, पुरुषांनी कोणत्या हातात बांधायचा ही माहिती तुमच्यासोबत शेअर करते आणि या गाठी मारताना कोणता मंत्र म्हणायचा आहे तेही तुम्हाला सांगते. हा अनंताचा धागा जो आहे तो आपल्याला अनंत चतुर्दशीच्या दिवशी एक पूजा मांडणी करायची आहे आणि त्यासमोर हा अनंताचा धागा तयार करायचा आहे. पूजा मांडणीसाठी एखादा चौरंग किंवा पाट घ्यायचा, त्यावर पिवळं वस्त्र अंथरायचं. तुमच्याकडे भगवान विष्णूंचा फोटो असेल तर तो ठेवायचा, भगवान विष्णूंचा फोटो नसेल तर मूर्ती असेल तर मूर्तीसुद्धा ठेवू शकता किंवा सत्यनारायण भगवानांचा फोटो असेल तर तो ठेवला तरीसुद्धा चालेल. त्यासमोर कलश स्थापना करायची आहे. कलश कसा स्थापन करायचा आहे तर आपल्या सर्वांनाच माहीत आहे. आणि एक तुपाचा व तेलाचा दिवा लावायचा आहे. आपल्या उजव्या हाताला 2 विड्याची पानं ठेवायची, त्यावर थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आणि त्यावर सुपारी स्वरूप गणपती बाप्पांची स्थापना करायची. सर्वप्रथम गणपती बाप्पांचं पूजन करायचं, नंतर कलशाचं पूजन करायचं आणि त्यानंतर विष्णू भगवानांचं पूजन करायचं व हा अनंताचा धागा आपल्याला तयार करायचा आहे. अनंताचा धागा बरेच जण काय करतात की आपण पूजेमध्ये बघा गुरुजी वगैरे आपल्या हातात कलावा बांधतात, तर त्या कलाव्यालाच अनंताचा धागा म्हणतात आणि तो आपल्या हातामध्ये बांधतात. तर अनंताचा धागा म्हणजे कलावा नाही, अनंताचा धागा हा पूर्णपणे वेगळा असतो. अनंताचा धागा सध्या तुम्ही तुमच्या घराच्या आजूबाजूला जर कुठे पूजा साहित्याचं दुकान असेल तर तिथे विचारा, इझिली तुम्हाला अनंताचा धागा सध्या मिळून जाईल. तर तो अनंताचा धागा आणायचा, स्वस्त असतो तो, काही महाग नसतो, 10-20 रुपयाला मिळून जातो. मोठी रीळ मिळाल्यासारखी किंवा मोठा गठ्ठा मिळाल्यासारखा मिळतो, तो आणायचा आहे. आणि जर भेटलाच नाही तर मग अशा वेळेला तुम्ही कलावा जो आहे तो अनंताचा धागा म्हणून वापरू शकता. तर अनंताचा धागा घ्यायचा. सर्वप्रथम पूजा आपली ही करून झाल्यानंतर तो अनंताचा धागा आपल्या उजव्या हातामध्ये धरायचा आणि एक वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं, तो धागा अभिमंत्रित करायचा. विष्णू सहस्त्रनाम तुम्हाला येत नसेल तर तुम्ही व्यंकटेश स्तोत्र म्हटलं तरी सुद्धा चालेल, संस्कृत म्हणा किंवा मराठी म्हणा. आणि तेही जर शक्य नसेल तर विष्णू सहस्त्र नामावली तुम्ही म्हणू शकता. आणि हा अनंताचा धागा सर्वप्रथम आपल्याला अभिमंत्रित करायचा आहे.
त्यानंतर या अनंताच्या धाग्यामध्ये आपल्याला एक एक करून 14 गाठी मारायच्या आहेत आणि ही प्रत्येक गाठ मारताना ओम अनंताय नमः, ओम अनंताय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. ओम अनंताय नमः म्हणायचं, गाठ मारायची. परत ओम अनंताय नमः म्हणायचं, दुसरी गाठ मारायची. याप्रमाणे 14 गाठी मारायच्या. तुम्हाला जर तुमच्याच फक्त हातामध्ये हा अनंताचा धागा घालायचा असेल तर तुम्ही फक्त एकच धागा तयार करायचा आणि तुमच्या घरातील सर्वांच्या हातामध्ये तुम्हाला हा धागा बांधायचा असेल तर प्रत्येकासाठी वेगवेगळा धागा घ्यायचा आहे आणि तो तुम्हाला याप्रमाणे 14 गाठी मारून तयार करायचा आहे. आता तुम्ही महिला असाल, पुरुष असाल किंवा मुलं असाल, मुली असाल, लग्न झालेले असाल किंवा न झालेले असाल, प्रत्येकाने आपल्या उजव्या हातामध्ये हा अनंताचा धागा बांधायचा आहे. आता या धाग्याला काहीही होत नाही. हा, तुम्ही कलावा अनंताचा धागा म्हणून घेतलेला असेल तर तो काही दिवसात खराब होऊ शकतो किंवा तो तुटू शकतो, पण तुम्ही अनंताचा धागा जर आणून त्याने अनंताचा धागा तयार केला तर त्या धाग्याला वर्षानुवर्ष काहीही होत नाही. मी स्वतः बांधलेला आहे. हा, थोडासा काळा पडतो पण तो धागा तुटत वगैरे अजिबात काही नाही. त्यामुळे अनंताचा धागा मिळाला तर अतिशय उत्तम आहे. आणि समजा तुमचा अनंताचा धागा तुटलाच आधीमध्ये तर काय करायचं, तो इथे तिथे फेकून द्यायचा नाही. देवघराच्या आजूबाजूला कुठेतरी व्यवस्थित तो धागा ठेवायचा आणि पुढच्या वर्षी नवीन अनंताचा धागा तयार करायचा आणि हा पहिला अनंताचा धागा विसर्जित करायचा. हा तुम्ही पाण्यात विसर्जित करू शकता गणपती बाप्पांचं विसर्जन करताना, किंवा तुमच्या घराच्या आजूबाजूला मोकळी जागा असेल, तुमचं स्वतःचं शेत असेल, रान असेल तर थोडासा खड्डा करायचा आणि मातीत हा धागा दाबून द्यायचा. पण डस्टबिनमध्ये वगैरे किंवा कुठे पायंदळी पायाखाली येईल असा हा धागा कुठेही टाकायचा नाहीये. आणि समजा तुमच्या या धाग्याला काहीच झालं नाही, वर्षभर तुम्ही हा धागा हातामध्ये घातला तर तसाच राहू द्यायचा आणि पुढच्या वर्षी अनंत चतुर्दशीला नवीन धागा तयार करायचा, हा जुना विसर्जित करायचा आणि नवीन धागा आपण आपल्या हातामध्ये बांधायचा आहे. अनंत चतुर्दशी या व्रताबद्दल गुरुचरित्रामध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. त्यानुसार पांडव वनवासात असताना श्रीकृष्णाने पांडवांना हे व्रत सांगितले. अनंत नावाचे हे विख्यात व्रत आहे. त्याचे आचरण केले असता तुम्हाला तुमचे राज्य मिळेल. अनंत म्हणजे सर्वत्र वास करणारा, ते माझेच नाव आहे. मीच अनंत आहे, याबद्दल मनात शंका धरू नका. मीच सर्व ब्रह्मदेव, विष्णू व शंकर आहे. तेव्हा युधिष्ठिरा, माझी विधीपूर्वक पूजा करा. हे व्रत तुम्हाला योग्य आहे. श्रीकृष्णाने युधिष्ठिराला त्याच्या विनंतीवरून या व्रताची सर्व माहिती सांगितली. भाद्रपद शुक्ल चतुर्दशीस अनंताची आराधना करावी. श्रीकृष्णाने एक जुनी गोष्टही सांगितली. कृतयुगात सुमंत नावाचा एक ब्राह्मण होता. वसिष्ठ गोत्रातील भृगूंची कन्या दीक्षा ही सुमंतूची पत्नी होय. सुशीला हीच सुमंतूची कन्या होय. पुढे सुमंताची पत्नी दीक्षा ही दैववशत मरण पावली. सुमंताची कन्या सुशीला ही आता घरी सदाचाराने राहून आपले घर नित्य स्वच्छ व सुशोभित ठेवत असे. ती देवाला कायावाचा मनाने नमन करून सर्व उपचारांसहित पूजा करीत असे. सुमंत विधुर झाल्यावर धर्मकार्य होईनासे झाले, म्हणून त्याने दुसरा विवाह केला. तिचे नाव कर्कशा होते. ती स्वभावाने फार वाईट होती. रोज तिचे पतीबरोबर व मुलीशी भांडण होत असे. सुशीला उपवर झाली. तिला जवळचाच एखादा वर मिळेल तर तिचे लग्न करून द्यावे असा विचार सुमंतू करत असता त्याच्याकडे कौंडिन्य ऋषी आले. त्याने सुशीलेला मागणी घातली. सुमंताने सुशीलेचा कौंडिन्याबरोबर विवाह लावून दिला. सुशीलेचे आपल्या सावत्र आईशी रोज भांडण होत असे. तेव्हा कौंडिन्याने सुशीलेसह दुसऱ्या ठिकाणी राहावयास जातो असे सांगितले. सुमंताला खूप वाईट वाटले. आपल्या बायकोच्या वागण्याचा त्याला खूप त्रास होत असे. तेव्हा कौंडिन्य म्हणाले, तुम्ही त्रास करून घेऊ नका. आपण दोघे तपस्वी एका घरात राहण्यातही एक प्रकारे धर्महानी आहे. सुमंताचे आग्रहाखातर थोडे दिवस राहून भाद्रपद शुद्ध त्रयोदशीस त्यांनी प्रस्थान केले. सुमंताने आपल्या पत्नीला कर्कशेला मुलीची रीतसर पाठवणी करावयास सांगितले, परंतु ती घरात निघून गेली व घराचे दार लावून घेतले. सुमंत स्वयंपाकघरात गेला व त्याने शोध घेतला. तेव्हा गव्हाचा कोंडा एका मडक्यात होता. तोच त्याने कन्येला व जावयाला दिला व त्या दोघांना निरोप दिला. कौंडिन्य पत्नीसह रथाने चालले असता वाटेत अमरावती नगरीजवळ नदीतीरी अनुष्ठानास गेले. सुशीलेला असे दिसून आले की कित्येक स्त्रिया मंगल कलशाची पूजा करत होत्या. त्या दिवशी भाद्रपद शुद्ध चतुर्दशी होती. सुशीलेने त्या महिलांना विचारले, आपण कसली पूजा करता आहात? तेव्हा त्यांनी त्या करत असलेल्या अनंत व्रताची सर्व माहिती तिला सांगून आपल्याबरोबर पूजा करावयाला लावली. तिच्याजवळ गव्हाचा कोंडा होता. त्यातील अर्धा तिने आणून दिला व त्याचेच वाण दिले. बाकी सर्व पूजा साहित्य त्यांनीच तिला दिले. सर्व सुवासिनींना तिने नमस्कार केला व ती कौंडिन्य ऋषीसह पुढील प्रवासाला निघाली. वाटेत त्यांना अमरावती नावाचे गाव लागले. तेथील नागरिकांनी त्यांचे खूप आदरातिथ्य केले. त्या गावचे कौंडिन्यास राजपद दिले. एक दिवस कौंडिन्याने सुशीलेला विचारले, तू हातात काय बांधलं आहेस? ती म्हणाली, हा अनंताचा धागा आहे. अनंताच्या प्रसादाने आपल्याला हे द्रव्य, हे आदरातिथ्य मिळाले आहे. कौंडिन्याला खूप संताप झाला. त्याने अनंताचा दोरा सुशीलेकडून काढून घेतला व अग्नीत फेकून दिला. तो म्हणाला, तू काहीतरी वशीकरणाचा प्रयोग केला आहेस. माझ्या तपामुळे खरे तर आपल्याला हे ऐश्वर प्राप्त झाले आहे. सुशीलेने तो दोरा अग्नीतून लगेच बाहेर काढला, दुधात भिजवला व परत चांगला केला. पण अनंताचा कोप झाला आणि सर्व ऐश्वर तत्काळ निघून गेले. तेव्हा कौंडिन्याला खूप पश्चाताप झाला. आता अनंताचे दर्शन घेतल्याशिवाय मी अन्न घेणार नाही असा निर्धार करून तो जंगलात भटकू लागला. शेवटी निराश होऊन प्राणत्याग करण्यास निघाला. अनंता अनंता अशी हाक मारत जमिनीवर पडला. तेव्हा म्हाताऱ्या ब्राह्मणाचा वेश घेऊन श्रीकृष्ण आले आणि त्याला उठवले. मी अनंत तुला दाखवतो असे म्हणून त्याला आपल्याबरोबर एका नगरात नेले. तेथे त्याला एका रत्नजडित सिंहासनावर बसवले व आपले खरे रूप प्रगट केले. अशा रीतीने त्याला आपले पूर्वीचे वैभव प्राप्त झाले. म्हणजे आपल्या आयुष्यातील काही चांगल्या गोष्टी जर निघून गेलेल्या असतील, दरिद्रता आपल्या मागे लागलेली असेल तर आपले गतवैभव आपल्याला मिळावे, आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर, धनधान्याची भरभराट व्हावी यासाठी हे अनंताचे व्रत केले जाते आणि हा अनंताचा धागा तयार करून आपण हातात बांधायचा असतो.